हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण साडीचा जो पदर असतो त्याचा उपयोग करून खूप सुंदर अशी वस्तू आपण घरीच तयार करणार आहोत. तर हा साडीचा पदर मी व्यवस्थित इथे अंथरून घेतलेला आहे आणि त्यानंतर यावरती मी एक शॉपिंग bag ठेवणार आहे आणि ही शॉपिंग bag यावरती ठेवून मी कपडा जो आहे तो कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी कट करून घेणार. इथे मी कापडी शॉपिंग bag वापरत आहे. तुम्ही इथे गोणीसारखी दिसणारी शॉपिंग bag असते ती तुम्ही इथे वापरू शकतात किंवा फोम वापरू शकतात किंवा जी राईस bag असते ती सुद्धा तुम्ही इथे वापरली तरी चालेल. हा पीस मी पूर्ण क्विल्ट करून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि मध्ये सुद्धा शिवलेला आहे, मध्ये सुद्धा टिपा मारलेल्या आहेत. फक्त एका सिंगल कपड्यापासून आपण हे तयार करणार आहोत एक फोल्ड करून. त्यानंतर चौदा बाय वीस इंच याचा मेजरमेंट आहे आणि ज्या साईडने वीस इंच आहे त्या साईडने अशा पद् अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे फोल्डिंग व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही फोल्डिंग व्यवस्थित केलं नाही तर तुमचं जे माप आहे ते बिघडू शकतं. तर मी जे फोल्डिंग करते ते व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित इथे मार्किंग करून घ्या. तर मी ते जे ओपन भाग आहे तिथे पिनअप करून घेते. दोन्ही बाजूंनी आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे हा बंद भाग आहे, दोन्ही बाजूंचा बंद भाग आहे, इथे हा ओपन भाग आहे आणि ह्या बंद भागावरती आणि ओपन भागावरतीच आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर दीड बाय दीड इंचाचा आपल्याला इथे बॉक्स तयार करायचा आहे. फोल्ड व्यवस्थित करायचा आहे आणि व्यवस्थित मार्किंग करायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर दीड बाय दीड इंचाचा मी इथे बॉक्स बनवत आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला दीड बाय दीड इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने दीड बाय दीड इंचाचे बॉक्स तयार केल्यानंतर बघू शकता मी इथे बंद भाग आहे आणि इकडे ओपन भाग. तर दोन्ही बाजूंचे बॉक्स कट करून घ्यायचे. तर मी तुम्हाला दोनदा दाखवलेलं आहे. तर मी कुठे मार्किंग केलेलं आहे ते व्यवस्थित असं मार्किंग करायचं आहे आणि पिनअप काढून हा भाग जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर असा सिंगल पीस आपला तयार होतो अशा आकाराचा. आणि त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे चार इंचावरती. तर इथून आपल्याला मार्किंग करायचं आहे चार इंचावरती, दोन्ही बाजूने चार चार इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि वरून आपल्याला अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. तर हा आपण इथे हँडल्स लावण्यासाठी आपण इथे मार्किंग करत आहोत. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा समोरच्या बाजूला चार इंचावरती मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूने डाव्या आणि उजव्या बाजूने आपल्याला चार चार इंचावरती मार्किंग करून वरून आपल्याला अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि मग आपल्याला इथे हँडल जॉईन करायचे आहे. तर मी हँडल्स बनवलेले आहेत. तर हँडल बनवण्यासाठी मी चार बाय वीस इंचाचा कपडा घेऊन इथे मी डबल फोल्ड करून शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. सेंटरमध्ये हँडल ठेवायचे आहेत आणि इथे पिनअप करून आपल्याला एक इंच बेल्ट जो आहे तो असा शिवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला फोल्ड करायचा, सेंटरवरती बेल्ट ठेवायचा आणि एक इंच हा बेल्ट शिवून घ्यायचा. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा हँडल अशा पद्धतीने सुरुवातीला फोल्ड करायचा, सेंटरवरती ठेवायचा, मार्किंग सेंटरवरती आणि इथे एक इंच दोन्ही बाजूने बेल्ट शिवून घ्यायचा. तर दोन्ही बाजूने मी बेल्ट जो आहे तो शिवून घेतलेला आहे एक इंच.
आणि चौकोनी शिवायचा आहे बेल्ट. त्यानंतर हा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा, तर अकरा इंच आहे तर बारा इंचाची मी झीप घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायची आहे झीप आणि झीपचा सरळ भाग कपड्यावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. जिथून रनर टाकतो आपण तो भाग जो आहे तो बेल्टकडे आलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच जे आहे ते करून घेतलेलं आहे, झीप लावून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक रनर टाकायचा आहे. कोणताही एक भाग जो आहे तो मोठा ठेवायचा आहे झीपचा आणि एक छोटा ठेवायचा आहे. जर जो मोठा भाग आहे त्यामध्ये एक भाग टाकायचा आहे रनरचा आणि नंतर दुसरा भाग टाकून मग जी रनर जे आहे ते अशा पद्धतीने ओढून झीप बंद करायची आहे, रनर काढून घ्यायचा, परत रनर जे आहे ते झीपमध्ये टाकायचं. आपल्याला दोन्ही ज्या बाजू आहेत झीपच्या त्या आपल्याला बंद पाहिजे आहेत. जर तुम्ही रनर टाकून परत काढलं नाही आणि असं लावलं नाही तर जो एक भाग जो आहे तो ओपन राहील आणि तिथे व्यवस्थित टीप बसणार नाही. तर बऱ्याच त्यांचा प्रॉब्लेम होतो हा, तर त्यामुळे आपल्याला रनरच्या काढून परत टाकायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजू झीपच्या बंद असतील. त्यानंतर आतून कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आणि त्यानंतर झीपचा जो भाग आहे तो व्यवस्थित एकावरती एक ठेवायचा आणि आपल्याला जिथे मी पिनअप करते तो भाग आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे आणि इथे लगेचच पायपिंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंना लगेचच पायपिंग करून घ्यायचे आणि शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने पायपिंग करून मी शिवून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही कामं आपले पटकन होतात. त्यानंतर हे कॉर्नर जे आहेत ते अशा पद्धतीने पकडायचे आणि इथे पिनअप करून घ्यायचं. तर इथे पिनअप केल्यानंतर लगेचच शिवून घ्यायचा, दुसरा कॉर्नर असा पकडायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे कॉर्नर जे आहेत ते इथे पिनअप करून शिवून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला लगेच पायपिंग करायचे आहे. झीपचा जो सुद्धा भाग जो आहे तो कॉर्नर पकडायचे, इथे पिनअप करायचा आणि इथे पण शिवून घ्यायचं आणि दुसऱ्या भागचा जो झीपचा भाग आहे तो सुद्धा असा फोल्ड करायचा आणि इथे शिवून घ्यायचा. चारही भागांवरती शिवून घ्यायचं आणि लगेचच पायपिंग करून घ्यायची, म्हणजे आपले कामं पटकन होतील. तर मी चारही भाग जे आहे ते शिवून घेतले, लगेचच पायपिंग करून घेतली. तर आतून कपडा जो आहे तो आता बाहेर काढायचा आहे आणि आपली bag जी आहे ती तयार आहे. आतून कपडा व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे, सरळ कपडा बाहेर काढायचा आहे. त्यानंतर हे कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढायचे आहेत. जिथे आपण पायपिंग केलेली आहे तिथले कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहे, म्हणजे आकार जो आहे तो खूप सुंदर दिसेल bag चा. ही bag दिसायला खूप सुंदर दिसते, बनवायला तेवढीच सोपी आहे. छोटे हँडबॅग आहे, तुम्ही purse म्हणून सुद्धा वापरू शकता ही bag, कोणाला गिफ्टसुद्धा देऊ शकतात. तर आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे या bag चा. तर खूप मोठा स्पेस या bag मध्ये आहे आणि याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. bag दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. याची रुंदी जी आहे ती दहा इंच तयार झालेली आहे. उंची जी आहे ती याची सात इंच तयार झालेली आहे आणि त्यानंतर याचा बेस जो आहे तो साडेतीन इंचाचा तयार झालेला आहे. खूप सुंदर अशी आपली हँडबॅग तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर असे आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. मध्ये बघू शकता क्लीन अँड क्लिअर हे तयार झालं आहे. कुठे रफ एजेस दिसणार नाही अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. कुठे अस्तरचा वापर न करता आपण हे बनवलेलं आहे. तुम्हाला ही हँडबॅग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की
तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.